नमस्कार. आज पंढरपूर येथील कृषी प्रदर्शनामध्ये काही शेतकऱ्यांनी भेट दिलेली आहे आपल्या कृषी विभागाच्या स्टॉलला, तर त्यांच्या प्रतिक्रिया आपण याच्या मार्फत जाणून घेऊया. माऊली, आपलं नाव सांगा आणि कुठून आला ते सांगा.
पेठ नायगाव आम्ही तालुका हवेली, विठ्ठल रघुनाथ चौधरी.
विठ्ठल रघुनाथ चौधरी, तालुका?
माजी सरपंच, नायगाव पेठ.
माजी सरपंच, पेठ नायगाव. ओके. तुम्ही आपल्या कृषी विभागाच्या स्टॉलला भेट दिली, तुम्हाला तिथे तुम्हाला काय माहिती मिळाली?
ते ऊस बेण्याची माहिती मिळाली. एक कांडे आम्ही लावले, त्याची माहिती मी पिकअप घेत नाही. असं सांगितलं. आणि
पण त्यांनी आम्हाला त्यांच्या पद्धतीने समजून सांगितलं की एक डोळा तोडताना 2 इंच मागे जास्त कांडी तोडायची, पुढे थोडं, कारण त्यातनं 2 इंच साखरेचं प्रमाण जास्त आलं, रोपाची वाढ जोमदार होते, हे त्यांनी सांगितलं. नर्सरीपेक्षा बाहेरच्या वातावरणात आणि शेडनेटच्या वातावरणात बदल असल्यामुळं रोप पटकन पिकअप घेत नाही. आपल्या घरी तयार केलेल्या बेडवर रोप पटकन पिकअप घेत असल्याने मामा माहिती सांगितली.
तुम्हाला ही माहिती कितपत योग्य वाटते?
नाही, माहिती योग्य वाटली म्हणून तर आम्ही सांगितलं.
तुम्ही तुमच्या शेतामध्ये याचा प्रयोग करणार का?
नाही, नक्कीच करणार ना, माहिती मिळाल्यावर.
नक्कीच करणार. तर हे होते नायगाव येथील शेतकरी.
विठ्ठल रघुनाथ चौधरी.
रामकृष्ण.
आपली ओळख करून द्या आधी.
मी बोंडले गावून आलोय, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
आपण संपूर्ण कृषी प्रदर्शन फिरून बघितलं?
हो, बघितलं, बघितलं.
त्यामध्ये आपण काय काय बघितलं?
इथं रोप बघितली, ह्याची आपल्या
सुपर केन नर्सरी ऊसाची.
सुपर केन नर्सरी बघितली, परत
अजून?
परत ती भाज्याचं ही बघितलं, परत बी बियाण्याचं बघितलं, परत ती यंत्रसामुग्री बघितली, ड्रिपचं ही बघितलं, परत चपात्या करणारं यंत्र बघितलं. असे बरेच काय ते वनस्पती जंगलातल्या आहेत, त्या आयुर्वेदिक आहेत त्या, ती बी बरेचशाच बघितल्या. त्यातून बरंच काय तर घेण्यासारखं आहे आपल्याला.
आपल्याला काय आवडलं यातलं?
आपल्याला आवडलं म्हणजे ते ड्रिपचं जे पाईप आहे तो थोडक्या पैशामध्ये अगदी त्यांनी गॅरंटी दिली, 5 वर्ष काय होत नाही, कुठं बी असं वळवा वळवी करा येतो आणि थोड्या पैशात. आज जर ड्रिप करायची म्हणलं तर नुसत्या पायपा घ्यायला म्हणजे 7-8 हजार रुपये जातात 2-2.5 इंची पाईपला. तर त्यांचा ते पाईप आहे, चांगला आहे पाईप, त्याला स्प्रिंकलर ही जर जोडलं तर चालू शकतंय म्हणलं. परत ते ट्रॅक्टरच्या अवजार बी मशीन बी आहेत त्या चांगल्या आहेत त्या, ती कोळपणीसाठी किंवा आंतरमशागत करण्यासाठी, माती लावण्यासाठी, असं बरेचच आहे. ती महिलांसाठी बी बरेच ते भेंडी कापायला, कांदा कापायचं, चपाती बनवायचं मशीन, असं बरंच आहे. तर चांगलं वाटलं आम्हाला बघून.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार. आषाढी वारी निमित्त आपण या कृषी प्रदर्शनाला भेट देत आहे, तर आपली सर्वप्रथम तुमची ओळख करून द्या.
माझे नाव समाधान विठ्ठल गायकवाड, राहणार बोसे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तर आपण या आषाढी वारीमध्ये या प्रदर्शनाला भेट दिलेली आहे. यामध्ये नवनवीन स्टॉल वगैरे तुम्ही बघितलेलं आहे, तर तुम्हाला कशा प्रकारे वाटलं एकंदरीत हे पाहून?
आज कृषी प्रदर्शनाला आम्ही प्रथम भेट दिल्यानंतर जे काय शेतकरी यांनी अभियांत्रिकी पद्धतीने आणि कशा पद्धतीने शेती केली पाहिजे काय ह्याचं एक जिवंत ताजं उदाहरण म्हणलं तर तंत्रज्ञान पद्धतीने शेती केली पाहिजे. ते बऱ्याच काही गोष्टी आम्हाला यात बघायला भेटल्या. अधिक कृषीच्या माध्यमातून जे काही प्रोडक्ट, जे काय रासायनिक पदार्थ असतील, रासायनिक घटक असतील, ते आम्हाला बरेच काय यांत्रिकी, अभियांत्रिकी आम्हाला भरपूर काही बघण्याजोग्या गोष्टी आणि घेण्याजोग्या बी काही गोष्टी आम्हाला आता बघण्याजोग्या असं वाटलं आणि खूप आनंद वाटला बघितल्यानंतर. काय असं वाटलं की त्या तंत्रज्ञानाच्या नुसार जर आपण शेती केली तर 100% शेतकरी काय सर्वसामान्य माणूस सुद्धा ह्याच्यातून प्रगतशील होणार.
धन्यवाद. म्हणजे हे एकंदरीत हे कृषी प्रदर्शन तुम्हाला फायद्याचं ठरेल. याचा तुमच्या शेतामध्ये या तंत्रज्ञानाचा वापर करणार का तुम्ही?
100% आम्ही वापर करून ह्या पद्धतीने आम्ही तंत्रज्ञान पद्धतीने शेती करणार.
ओके, धन्यवाद.
नमस्कार माऊली, आपली ओळख करून द्या आधी.
आम्ही जालना जिल्ह्यावरून घनसावंगी तालुका, वसुदेव नागोराव वाघ.
आपली?
मी जालना मोहपुरी गाव आहे, बळीराम लिंबाजी वायभाषे, चेअरमन मोहपुरी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. हे पोलीस पाटील आहे.
आपण किती वर्ष झालं वारी करताय?
मी आता सरासरी 5-6 वर्षापासून येतो.
ठीक आहे. आज आपण या कृषी पंढरी कृषी प्रदर्शनाला भेट दिली.
हो.
त्यामध्ये आपण काय काय बघितलं?
बरेच आता बरेच कार्यक्रम बघितले ना, शेतीविषयी माहिती बघितली, बाकीचे बरेच विषय माहिती बघितली आपण, कार्यक्रमाची बी चांगले माहिती घेतली.
आपल्याला आवडलं काय यामध्ये आता?
यात म्हणजे चांगले आवडले ना, बरेच कार्यक्रम आवडले आपल्याला.
आपण?
तेच बघितलं, शासनाची काही विविध उपक्रम आहेत कला पथकाच्या माध्यमातून जे जनतेपर्यंत पावसाळ्या पोहोचतील असे उद्देशाने जे केलेले कला पथकाचे कार्यक्रम फार सुंदर केले.
खूप असे
तसेच शासनाचे जे काही नवीन कृषीबद्दल धोरण आहेत, तंत्रज्ञान असेल, कृषीचे नवीन नवीन जे काही मशिनरी असतील आणि इतर जे प्रदर्शनामध्ये नाविन्यपूर्ण व्यवस्थित दाखवण्यात आले.
धन्यवाद.
जय हरी माऊली. आषाढी वारी निमित्त तुम्ही या प्रदर्शनाला भेट दिलेली आहे. हे राज्यस्तरीय कृषी महोत्सव आपण दरवर्षी पंढरपूर मध्ये भरवतो. तर सर्वप्रथम तुम्ही कुठून आलात थोडक्यात सांगा.
बीड जिल्ह्यात.
बीड मधून आलाय. तर बीड मधून आल्यावर तुम्ही हे प्रदर्शन बघितलं तर तुम्हाला कसं वाटलं एकंदरीत? या कृषीचं प्रदर्शनाबाबत तुम्हाला काय वाटलं?
छान वाटलं आम्हाला.
काय काय बघितलं प्रदर्शन?
ऊसाचं रोप बघितलं, मिरच्याचं रोप बघितलं, पुन्हा ट्रॅक्टर बघितले, सीताफळ बघितले, सगळे रोप बघितले, ट्रॅक्टर बघितलं, खुरपे बघितले, इळे बघितले, हो.
बर, आणि मशिनरी पण बघितल्या. काका, तुम्हाला कसं वाटलं प्रदर्शन?
चांगला चांगला आनंद वाटला बघून. आम्ही रोपटे बघितले, पुन्हा नांगर बघितला, कोळपे बघितले. हा.
बरं, हे सगळे तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये याचा उपयोग होईल का?
हा,
होईल का मावशी? बरं, एकंदरीत प्रदर्शन चांगलं भरलेलं आहे. ओके ओके, धन्यवाद. दर चांगला प्रतिकार द्या, ही आपल्या शेतामध्ये त्याचा चांगला उपयोग होईल अशा राहावा. धन्यवाद. जय हरी.
कृष्ण हरी माऊली, आपलं नाव काय?
दत्तात्रय पांडुळे.
गाव कुठलं?
उतवत, जालना जिल्हा.
जालना जिल्हा. बरोबर. वारीला नेहमी येता का?
हा, दरवर्षी येतो.
दरवर्षी येता. कृषी प्रदर्शन कधी बघितलं? अगोदर बघितलं होतं कधी?
हा, दरवर्षीच बघतो, यंदा बी बघितलं.
दरवर्षी ह्या वर्षी पण बघितलंय.
हो.
बरं, काय महत्वाचं वाटलं, काय चांगलं वाटलं आता?
इथं कृषीच्या बऱ्याच साहित्य असं घ्यासारखे, नर्सरीचं सामानाचं, ऊसाचं, आंब्याचं, बरंचसं असं घेणं म्हणजे घ्यासारखं आहे तिथं. पण आता कसं आहे, वारी निमित्ताने काही नाही, पण नम्र गिम्र घेतलेले आम्ही त्यांच्याकडून.
बर, इथं जी तुम्हाला माहिती मिळाली त्या माहितीचा तुम्ही तुमच्या शेतामध्ये उपयोग करणार का?
हो हो.
आणि तुमच्या तुमच्या जवळच्या शेतकऱ्यांना वगैरे सांगणार का?
हा, जवळ आता इथून रोप नेल्यानंतर ते पातीत कुठून आणलं, काय आणलं, मग त्याला पत्ता ते सांगणं लागतो आम्हाला.
बरं बरं, नाव परत एकदा सांगा.
दत्तात्रय पांडुळे.
तर हे होते दत्तात्रय पाडोळे, जालना जिल्ह्यातले शेतकरी. यांनी आपल्या कृषी पंढरपूरच्या कृषी महोत्सवाला भेट दिलेली आहे. तर कृषी विभागाच्या वतीने त्यांचा धन्यवाद.
जय हरी.
आपलं नाव सांगा.
बाबासाहेब राजाराम जानुगडे, मुक्काम पोस्ट जानुगडवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
वारीला किती वर्ष झाली आता?
वारीला 5 वर्ष झाले आमचं येणं आहे नेहमी.
नेहमी आल्यावर कृषी प्रदर्शनाला भेट देता का?
होय, निश्चित अगदी.
या वर्षी कृषी प्रदर्शनामध्ये काय नवीन वाटलंय?
या वर्षी कृषी प्रदर्शनामध्ये पहिल्यांदा कृषी विभागाचं अभिनंदन केलं पाहिजे की शेतकऱ्याला लो कॉस्ट टेक्नॉलॉजी कशी असते याचं ज्ञान त्याला मिळालं. थोडक्यात उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर ऊसाची रोपं शेतकऱ्यांना स्वतःच कशी तयार करायची याबद्दल कृषी विभागानं जे आदिवाप्यावर रोपं तयार करायची याबद्दलची माहिती दिली, ती अतिशय चांगली माहिती आम्हाला मिळाली या प्रदर्शनामध्ये.
जी माहिती तुम्हाला मिळाली ही सर्व शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहे अशी वाटते का?
पश्चिम महाराष्ट्रात जर विचार केला तर ऊसाची शेती सगळीकडे आहे आणि त्याचा उपयोग शेतकऱ्यांना ऊसाच्या उत्पन्नात जी खर्चात जी वाढ झालेली आहे ती खर्चात आता एकरी कमीत कमी 8 ते 10 हजार रुपये निव्वळ बियाणे खरेदी करण्यासाठी, रोपं खरेदी करण्यासाठी शेतकऱ्याला वापर करावा लागतो. तोच खर्च कमीत कमी माझ्या हिशोबाने 2 ते 2.5 हजार रुपयावरच येण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या उत्पन्नात पर्यायानं वाढ होऊ शकते.
बरं, हे तंत्रज्ञान सर्व शेतकऱ्यांना उपयोगी आहे असं तुम्हाला वाटतंय?
हो, निश्चित.
तुम्ही तुमच्या शेतामध्ये या तंत्रज्ञानाचा वापर करणार का?
निश्चित करणार.
आणि तुमच्या मार्फत तुम्ही किती शेतकऱ्यांना या तंत्रज्ञानाचा प्रचार प्रसार करणार?
कारण आमच्या गावामध्ये बरेच शेतकरी ऊस उत्पादन घेणारे आहेत आणि त्यांना आम्ही जी आता जी माहिती घेतली त्या ज्ञानाचा उपयोग त्यांना निश्चितच आमच्या मार्फत होणार आहे.
एकंदरीत हे कृषी प्रदर्शन भरलेलं आहे, हे सर्व शेतकऱ्यांना फायद्याचंच आहे.
निव्वळ शेतकऱ्यांना, राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना याचा निश्चितच फायदा होणार आहे.
बरं, वारीनिमित्त आलेल्या सर्व शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
की त्यांनी अवश्य या प्रदर्शनाला भेट द्यावी आणि की कृषी विभागाचं कार्य जे आहे त्याची माहिती इथूनच आपल्याला मिळते, कारण सर्व योजना आणि त्याचबरोबर नवीन टेक्नॉलॉजी जी आता दिवसेदिवस होत असते त्याचं एकाच ठिकाणी शेतकऱ्यांना नॉलेज मिळते.
धन्यवाद.